veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
पंधरा किलो गांजासह दोन आरोपी अटक. अमरावती गुन्हे शाखा युनिट दोनची दबंग कामगिरी. अमरावती शहरातील तरुण पिढी व्यसनाधीन होत असल्यानं त्या गोष्टींना आळा बसावा याकरिता गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनतर्फे गोपनीय यंत्रणा राबवून अंमली पदार्थ विक्री व वाहतूक करणाऱ्या आरोपी यांची माहिती काढून त्या माहितीच्या आधारे आरोपी जाकीर खान बल्द रहमत खान व छत्रपती कचरूजी बांबोर्डे यांना शिताफीनं ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्या ताब्यातून पंधरा किलो चारशे पंचवीस ग्रॅम किंमत तीन लाख अठ्ठावीस हजार पाचशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन इसम रहाटगावकडून अमरावतीकडे येणाऱ्या रोडनं एका मोरपंखी रंगाच्या बॅगमध्ये गांजा अंमली पदार्थ घेऊन येत आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून सदरची माहिती वरिष्ठांना देऊन त्यांच्या आदेशानं अर्जुन नगर चौक बस स्टॉप येथे पंचासह सापळा रचून रेड केली असता त्यांच्याकडे गांजा आढळून आलाय.